Bharatiya Janata पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील प्रथमच नगरमध्ये आले असून त्यांचं जंगी स्वागत यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आलं. नगरमध्ये खासदार दिलीप गांधी तसेच शिवसेनेचे माजी आमदार अनिल राठोड यांची भेट ते घेणार असून भाजपमधील नाराज कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधणार असल्याचं सुजय विखेंनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं. सेना आणि भाजपच्या कार्यालयामध्ये जाऊन सर्वांना भेटणार आहे. ज्येष्ठांच्या आशीर्वादानं पुढची रणनीती ठरवणार असून नव्या उमेदीनं काम सुरू करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी नगरमध्ये दाखल होताच विखेंनी दिली. ज्येष्ठ नेते गांधींची नाराजी दूर करू, त्यांची भेट घेऊन आशीर्वाद मागू असं म्हणत पवारांच्या 1991च्या पुनरावृत्तीच्या वक्तव्याला कार्यकर्तेच उत्तर देतील अशी प्रतिक्रिया डॉक्टर सुजय यांनी दिली.
करणार आहात?
नाही, भाजपचे कार्यकर्ते किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते असे कार्यकर्ते वेगळे नाहीत. माझ्या मते आज राजकीय परिस्थिती अशी आहे की जे लोक वैचारिकतेने समजूतदार आहेत किंवा ज्यांचं एक वेगळं आमच्या मैत्रीचं नातं अगोदरपासून होतं, मग ते सर्व पक्षीय लोकांमध्ये असतं, सगळ्यांना जाऊन भेटणार आहे. भारतीय जनता पार्टीचे जे काही संघटना ते नेते असतील त्यांची आज जाऊन मी भेट घेणार आहे, पक्ष कार्यालयावर जाणार आहे, सेनेच्या पक्ष कार्यालयावर जाणार आहे आणि एक नवी उमेदीने माझ्या प्रचाराला सुरुवात करण्यासाठी हे सगळे लोक जे आज गेले अनेक वर्षांपासून पक्षवाढीचं काम करत आहे, मग ते भारतीय जनता पार्टीचे असो, शिवसेनेचे असो, असे असंख्य कार्यकर्ते आहेत ज्यांचं योगदान आहे पक्ष जिल्ह्यामध्ये मोठं करण्यामध्ये. त्या सगळ्यांना भेटणार, जे ज्येष्ठ असतील त्यांचा आशीर्वाद घेणार, जे समवयक असतील त्यांचा एक मित्र म्हणून त्यांच्याबरोबर राहून पुढची रणनीती ठरवली जाईल.
दिलीप गांधीची जी नाराजी आहे ती कशा स्वरूपाने काढणार आहात? दिलीप गांधींना तुम्ही भेटणार आहात का?
हो, गांधी साहेब हे पक्षाचे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. 15 वर्ष ते या ठिकाणी लोकप्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्या मनामध्ये जर नाराजी असेल तर निश्चित मी त्यांना भेटीची वेळ मागितलेली आहे आणि त्यांनी वेळ दिल्यास मी त्या ठिकाणी जाऊन त्यांचं भेटून आशीर्वाद घेणार.
हे काल शरद पवारांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कार्यकर्त्यांना आवाहन केले की 1991ची पुनरावृत्ती करायची आपल्याला.
त्याचं उत्तर कार्यकर्ते देतील, त्याचं उत्तर कार्यकर्ते आणि मतदार देतील. 23 मेला आपण पाहूयात. आता मी त्याच्यावर काय बोलू शकतो.
News reporter Sushil Thorat, S9 media, Ahmednagar.